तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज नागपूरच्या दीक्षाभूमी येथून एक शांती मार्च निघणार आहे. तो शांती मार्च म्हणजे जो महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, त्या शांती मार्चसाठी आंदोलनासाठी नागपूरच्या दीक्षाभूमी येथून हा लॉंग मार्च निघणार आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आंबेडकरी समाज, आंबेडकरी समाजातील बाबासाहेब आंबेडकरांना चे अनुयायी इथे जमलेले आहे नागपूरच्या दीक्षाभूमी येथे तुम्ही बघू शकता. आता थोड्याच वेळात इथून हा शांती मार्च नाग दीक्षाभूमी ते संविधान चौक असा हा निघणार आहे. कारण बोधगया जे महाविहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे मित्रांनो. इथे बघू शकता लोक आता जमत आहे, अर्ध्याहून जास्त पब्लिक जमलेली आहे. आणखीन आता जमण्याचे विराक आहे. तर तुम्ही कुठेही नका जाऊ, माझ्यासोबत राहा. त्याची आपण आता पूर्णच्या पूर्ण माहिती घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, इथं बरेच लोक जमलेले आहे. आपण त्यांच्याकडून देखील ह्या आंदोलनाबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ मित्रांनो.
जय भारत, जय संविधान. आज का ये जो भव्य मोर्चा है, शांति पूर्ण तरीके से है आज, जो कि बीस मार्च को होने वाला था, लेकिन वो बीस मार्च का जो मोर्चा था, ये मार्च जो था, जो शांतिपूर्वक होने वाला था, उसको पुलिस परमिशन नहीं मिलने की वजह से एक संवैधानिक तरीके से फिर से उसकी परमिशन डाली गई और वो परमिशन आज हमें इस दो तारीख को मिला है. मांग इतनी है कि बौद्धों का जो महाबोधि विहार है, जहां तथागत गौतम बुद्ध को ज्ञान प्राप्ति हुई, बौद्धों का आस्था का केंद्र है, वो बौद्धों के हाथ में दिया जाए, इतनी छोटी सी ये मांग है. लेकिन ये मनुवादी जो लोग हैं, जो ब्राह्मणवादी जो लोग हैं, जो बुद्ध को मानते तो है नहीं, लेकिन जब हमारे पंतप्रधान जब जाते हैं, विदेश जाते हैं, तो सबसे पहले उनका वाक्य ये होता है कि मैं बुद्ध के देश के आया हूँ, मैं बुद्ध की धरती से आया हूँ. और फिर जैसा वो भारत में आते हैं तो बुद्ध की मूर्तियों को तहस नहस करके चौरासी हज़ार बुद्ध विहार जो है उसको पूरा नेस्तनाबूद करके पूरे हिंदू मंदिरों में कन्वर्ट किया गया, ये वास्तुस्थिति है. तो ऐसे में पंतप्रधान सम्माननीय मोदी जी वो परसों यहाँ पर आके गए, तो उनको यहाँ पर आते हुए भी थोड़ी सी भी कुछ नैतिकता, जो जिसको बोलते हैं नैतिकता, नैतिकता नहीं है इस पंतप्रधान में, जो बोलते हैं कि बुद्ध की धरती से आए और वही बुद्ध की धरती को तहस नहस करने के लिए आए, कितना विरोधाभास है. तो हमारी इतनी छोटी सी मांग है. सारे बौद्धों बौद्ध आज इकट्ठा हुए, पूरे विदर्भ के यहाँ पे बौद्ध आए हुए हैं, बहुत ही शांतिपूर्वक तरीके से ये शांति मार्च होने जा रहा है. ये मार्च को देखते हुए कम से कम सम्माननीय मोदी जी को सद्बुद्धि आए चार दिन पहले आके गए होंगे, शायद थोड़ी सद्बुद्धि आई गई होंगी. ये जो मोर्चा है, जो शांतिपूर्व मोर्चा होने वाला है, उसकी कम से कम थोड़ी कुछ दखल लेके अगर वो प्यार से बौद्धों के हवाले अगर ये महाबोधि विहार करते तो हम उनको शत शत नमन करेंगे, उनके शब्दों में आ, उनका धन्यवाद अदा करेंगे. इतना ही मैं कहना चाहता हूँ.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघा इथं लोक जमलेले आहेत. आता समता सैनिक दलाचे सैनिक देखील इथं सज्ज होत आहे, कारण ह्या शांती मार्चमध्ये कुठल्याही प्रकारची कुठलीही घटना होऊ नये यासाठी समता सैनिक दल याची दक्षता घेत आहे आणि त्याची काळजी घेण्यासाठी आंबेडकरी समाजाचं रक्षण करण्यासाठी सोबतच पोलीस प्रशासनाचं मदत करण्यासाठी म्हणजे पोलीस प्रशासन आणि समता सैनिक दलाचे सैनिक मिळून आंबेडकरी समाजाला सप हे करण्यासाठी काय म्हणतात त्याला सपोर्ट आणि त्यांची रक्षण करण्यासाठी सज्ज होत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे की कशा पद्धतीने समता सैनिक दलाचे सैनिक सज्ज होत आहे. समता सैनिक दल म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले हे समता सैनिक दल आहे मित्रांनो, कारण की समता सैनिक दलामुळेच आंबेडकरी समाज हा स्वतःला सुखरूप असा सुरक्षित कर महसूस करू शकतो. मित्रांनो, आता थोड्याच वेळात आता इथून दीक्षाभूमीपासून तर संविधान चौक अशी शांती मार्च निघणार आहे, त्याचा आपण पुढे चालून याचा पुढे फुटेज बघूया मित्रांनो.
नाईनचं जे आहे त्याच्याबद्दल आम्ही आक्रोश इथे व्यक्त करत आहोत. दीक्षाभूमी ते संविधान चौकपर्यंत आमचं जन शांती मोर्चा इथे निघत आहे. अजून हे इतके लाखोच्या याच्यात आपण उपासक उपासिका इथे आलेले आहेत. फक्त एकच त्यांची माग आहे की ज्या पद्धतीने सगळ्या धर्मा जातीचे जे मंदिर आहेत, गुरुद्वारे आहेत, गिरजाघर आहेत, तिथे त्यांच्याच जातीचे पंडित म्हणा, त्यांचे चर्चमध्ये जे फादर्स असतात, तसेच आमचे बुद्ध विहारामध्ये पण आमच्याच जातीचे भिक्षुगण अजून आमचे लोक तिथे राहायला पाहिजे, जे बुद्धाचे अनुयायी आहेत हेच लोक आम्हाला तिथे पाहिजे. अजून जे बिहारची सरकार आहे त्यांना आम्ही हे आम आमच्या मनाने हे त्यांना म्हणजे निवेदन आहे की आमचे जे तिथे भिक्षुगण तिथे आहेत त्यांना त्यांचं पाणी बंद करून दिलेलं आहे, प्यायचं पाणी, ते सगळं त्यांना जे मूलभूत आवश्यकता आहे ते तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करायला पाहिजे. हे आम्ही इथून नागपूरच्या धर्तीतून आज मांग करतो. जय भीम.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथे शांती मार्च हा निघालेला आहे. तुम्ही बघू शकता की आंबेडकरी जनता, बाबासाहेब आंबेडकरांची जी अनुयायी आहेत ते नागपूरच्या दीक्षाभूमी इथून हा शांती मार्च निघालेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे कशा पद्धतीने दीक्षाभूमी ते संविधान चौक असा हा शांती मार्च आहे. मागे सम्राट अशोकाची एक भव्य दिव्य अशी फोटो देखील आहे.
तर बघू शकता मित्रांनो की मागे दीक्षाभूमी आहे आणि आंबेडकरी जनता ही शांतपणे निघालेली आहे. कसलेही नारेबाजी न देता शांतपणे तथागत भगवान बुद्धांचा हा संदेश आणि बोधगया मुक्ती आंदोलनासाठी आता सज्ज झालेले आहे. हे आंदोलन भविष्यात खूप मोठं होईल अशी आशंका आपण आता बाळगू शकतो मित्रांनो. हे बाबासाहेबांची लेकरं आहे जे आता थांबणार नाहीत. ते महाबोधी महाविहार हे मुक्त झाल्याशिवाय आता परतीचा प्रवास नाही असा दिसून येत आहे मित्रांनो.
जय भारत, जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय. साथियों, आप देख रहे हैं लगातार जो है तीन महीने से यह आंदोलन चल रहा है, बौद्ध गया महाविहार मुक्ति का आंदोलन, जो कि बौद्ध गया में भी शुरू है और आज लाखों के तादाद पे शांति मार्च जो कि इस क्रांति भूमि दीक्षा भूमि से निकल रहा है. अभी यह कारवां रुकेगा नहीं, यह कारवां तब तक नहीं रुकेगा जब तक बौद्धों के हाथ में हमारा महाबोधि विहार नहीं आता. सरकार ने, सरकार के पास जो है और स्टेट गवर्नमेंट के पास कई बार हमारे बौद्धों के और अम्बेडकरी संगठनाओं ने निवेदन दिए, शांति से निवेदन दिए और अपील भी की कि बौद्धों का स्थल बौद्धों के हाथ में दे दो करके. दो दिन पहले यहाँ पे मोदी जी भी आए. अनेक अम्बेडकरवादी संगठनाएं, संविधानवादी संगठनाओं ने यह बात रखी कि महाबोधि विहार बौद्धों का उनके हाथ में दीजिए और यह घोषणा आप इस क्रांति भूमि से करें. लेकिन फिर भी देश के प्रधानमंत्री यहाँ अभिवादन तो करने आए हैं तथागत बुद्ध और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी को, लेकिन बौद्ध गया बौद्धों के हाथ में देने की उन्होंने घोषणा नहीं की है. अभी हम तमाम बौद्ध अनुयायी ने अभी यह मुद्दा पूरे जोर के साथ हाथ में लिया है और जब तक बौद्ध गया बुद्ध का जो महाविहार है जहाँ पे बुद्ध को ज्ञान प्राप्ति हुई, जब तक वह मुक्त नहीं होता तब तक यह कारवां अभी नहीं रुकेगा.
तर अशा पद्धतीने आपण मॅडमची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे आणि इथे बरेच लोक आहे त्यांच्याकडून देखील आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो, असा हा कारवा चाललेला आहे. बाबासाहेबांची लेकरं आता थांबण्याच्या नावावर नाही आहे, कारण की दीक्षाभूमीचा प्रश्न आणि महाबोधी विहाराचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आंबेडकरी समाज हा खूप मोठ्या प्रमाणात एकत्रित येतो. तुम्ही बघू शकता माझ्या मागे समता सैनिक दलाचे सैनिक देखील <clears throat> Bhim अनुयायांना, आंबेडकरी अनुयायांना संरक्षण देण्यासाठी कसे सज्ज झालेले आहेत.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एक समता सैनिक दलाचे एक सैनिक देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
जय भीम, नमो बुद्धाय. आज जे शांती मार्च निघालेला आहे आज दोन एप्रिलला, हे भारत बौद्ध महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन याकरिता निघालेला आहे. न एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जो बी टी ॲक्ट आहे तो रद्द करण्याकरिता हा शांती मार्च नागपूर दीक्षाभूमी इथनं निघालेला आहे. तर जय भीम.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आता ह्या रॅलीमध्ये डॉक्टर विलास खरात सर देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, ह्या रॅलीबद्दल तुमचं काय मत आहे?
ही रॅली महत्त्वपूर्ण रॅली आहे. दीक्षाभूमीवरून ही रॅली निघालेली आहे आणि हा आवाज बोधगयाच्या समर्थनामध्ये आहे, बोधगया मुक्ती आंदोलनाच्या समर्थनामध्ये आहे. आणि नागपूरमध्ये यापूर्वी ही रॅली निघणार होती, परंतु प्रशासनाने काही म्हणजे स- बेवजह कारण सांगून याला टाळले होतं. परंतु आता हा नि आंबेडकरी समाज हा जिद्दी समाज आहे, तत्वासाठी लढणारा समाज आहे, तेव्हा आज ही रॅली निघालेली आहे. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झाला पाहिजे या निर्धार घेऊन ही रॅली निघालेली आहे.
तर अशा पद्धतीने आपण डॉक्टर विलास खर खरात सरांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे लोकांच्या बरेच प्रतिक्रिया जाणून घेतल्या. डॉक्टर विलास खरात देखील त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे आणि माझ्यासमोर की आंबेडकरी जनता आहे जी मोठ्या प्रमाणात महाबोधी महाविहार मुक्तीसाठी रस्त्यावर आता आलेली आहे मित्रांनो. आता हा कारवा दीक्षाभूमीपासून, तो तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की दीक्षाभूमीपासून हा कारवा निघालेला आहे आणि आता लगेचच हा थोड्या वेळानंतर संविधान चौक, नागपूरच्या संविधान चौक येथे हा जाणार आहे. तर तिथे देखील आपण जाऊ आणि तिथे देखील यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ एकदा परत मित्रांनो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी ॲडव्होकेट स्मिता ताकसांडे आज सगळ्यांना संदेश देऊ इच्छिते की आज जो हा शांती मोर्चा निघाला आहे, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा हा मोर्चा आहे आणि ही संख्या पाहून सरकारने लक्षात घ्यावे की ही आमची भूमी आहे, आमची धरोहर आहे, ती आम्हाला मिळायलाच पाहिजे. बौद्धांची जन्मभूमी, बुद्धांचं सगळं काही असलेलं, वास्तव्य असलेलं हे आम्हाला मिळायला पाहिजे अशी घोषणा करते आणि ही प्रार्थना करते आणि सरकारने आमची आजची मोर्चा पाहून लक्षात घ्यावं की आम्हाला हे दिले पाहिजे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आपण मॅडमची देखील प्रतिक्रिया जाणून घेतो. इथं बरेच लोक आहे, आपण त्यांची पण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ मित्रांनो.
मुद्दा आहे. मी भारती धोटे. मला हे महाबोधी महाविहार हे मुक्त व्हायला पाहिजे, कारण तिथे ब्राह्मणवाद मनुवादी बसलेले आहे. त्या मनुवाद्यातून आमचं बौद्ध बुद्धगया हे निघायला पाहिजे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो मित्रांनो की आता जे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन झालेलं आहे ते आता तीव्र हो-, होत आहे आणि याचे पडसाद नागपूरच नाही तर, तर महाराष्ट्रच नाही तर जगभरात पडसादाने आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. तर असं मित्रांनो, ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या स्वतंत्र पत्रकारितेला मनोबळ द्या. जय भीम, नमो बुद्धाय.